नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण महिना ते 1.5 महिना सहज टिकेल आणि स्त्रियांच्या सर्व समस्यांवरती म्हणजेच काय केसांपासून ते नखांपर्यंत ज्या काही समस्या असतील त्या सगळ्या समस्यांवरती फायदेशीर अशी ठरणारी आपण ही चटणी म्हणजे खमंग एकदम रुचकर अशी चटणी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये आपण टाकणार आहोत तीळ. आता इथं तीळ घेतलेले आहेत मी फुल्ल एक वाटी. आता हे जे प्रमाण आहे म्हणजे तीळ मी घेतलेले आहेत ते 200 ग्रॅम प्रमाणामध्ये तीळ घेतलेले आहेत. आता गॅस अगदी मंद करायचा आणि हे जे तीळ आहेत ते तीळ छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. बघा तीळ खाल्ल्याने काय होतं, हाडे हे मजबूत होतात आणि तीळ खाल्ल्याने पचनक्रिया तर सुधारतेच आणि त्यानंतर रक्तदाब नियंत्रित राहण्यासाठी देखील तिळाचा फायदा होऊ शकतो. केसांच्या आरोग्यासाठी फायदा होतो. त्यानंतर हृदयाच्या आरोग्यासाठी तर अतिशय गुणकारी म्हणून हे तीळ वापरले जातात. थंडीच्या दिवसात तर जरूर हे तीळ खावेत, म्हणून तिळाची चटणी तर अतिशय फायदेशीर अशी ही स्त्रियांसाठी ठरते, त्यामुळे तीळ हे जरूर खावेत. चला तर तीळ इथे छान खमंग असे आपण भाजून घेतलेले आहेत. आता तीळ काढून घेऊयात. आता त्यानंतर त्याच कढईमध्ये मी फुल्ल एक वाटी इथं शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे देखील तेवढेच म्हणजे 200 ग्रॅम प्रमाणामध्येच मी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे छान असे आपण आता इथं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यामध्ये प्रथिने, फायबर, जीवनसत्वे आणि खनिजांचा स्रोत म्हणून याला वापर केला जातो. म्हणजेच काय, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी शेंगदाण्याचा फायदा होतो. वजन कमी करण्यासाठी मदत करते, पचनक्रिया सुधारण्यासाठी मदत करते. म्हणजेच काय, शेंगदाण्याचे देखील भरपूर असे फायदे आहेत जे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरतात. त्यामुळे शेंगदाण्याची चटणी किंवा शेंगदाण्याचे पदार्थ हे जरूर खावेत. आता इथं तुम्ही पाहू शकता मी अजिबात जास्त न करपवता हे छान खमंग असे हे कुरकुरीत होईपर्यंत हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता शेंगदाणे काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये आपण सुकं खोबरं जे असतं ते देखील काप करून घेऊ शकता किंवा एकदम असं बारीक त्याचे तुकडे करून घेऊ शकता किंवा खिसून घेऊ शकता. चला तर आपण इथं गॅस अगदी मंद करून खोबरं देखील भाजून घ्यायचं आहे. आता खोबऱ्यामध्ये बघा लोह, कॅल्शियम, पोषक घटक भरपूर असतात जे हृदय आणि मेंदू चांगले ठेवते. त्वचेसाठी गुणकारी म्हणून हे आपण सुकं खोबरं हे जरूर आपल्या पदार्थामध्ये वापरलं पाहिजे. चला तर त्यानंतर सुकं खोबरं देखील छान असं खमंग भाजून घेतलेलं आहे, ते देखील काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये मी घेतलेलं आहे चणे घेतलेले आहेत, म्हणजे आपण याला काबुले म्हणतो. आता हे काबुले काही भाजण्याची गरज नाही, पण मी इथं काय केलेलं आहे, थोडेसे गरम करून घेणार आहे, म्हणजेच गॅस पूर्ण बंद केलेला आहे आणि फक्त मी गरम करून घेणार आहे, म्हणजे फक्त कुरकुरीत होईपर्यंत ह्याला गॅसवरती परतवून घ्यायचं आहे. यामध्ये देखील भरपूर प्रमाणामध्ये फायबर्स असतात, जीवनसत्वे असतात, प्रथिने असतात, त्यामुळे चणे हे खाणे खूप आरोग्यासाठी फायदेशीर असते. चला तर त्यानंतर आपण यामध्ये कढईमध्ये आपण कढीपत्ता घेतलेला आहे. मी छोटी वाटी कढीपत्ता घेतलेला आहे. आता कढीपत्ता देखील आपल्या केसांसाठी तर अतिशय फायदेशीर असा हा कढीपत्ता असतो. केसांच्या म्हणजे स्त्रियांच्या सर्व समस्यांवरती उपाय म्हणजेच काय, हा कढीपत्ता असतो. हृदयाचे आरोग्य चांगले सुधारते, त्यानंतर कोलेस्ट्रॉल जे असतं ते नियंत्रित राहण्यासाठी कढीपत्त्याचा वापर केला जातो, त्यामुळे कढीपत्ता हे खाणं अवश्य आहे. चला आता त्यानंतर आपण गॅसवरती पुन्हा एकदा त्याच कढईमध्ये आपण 1-2 चमचे तेल टाकायचं आहे. त्या कढईमध्ये 2 चमचे मी जिरे टाकलेले आहेत, 1 चमचा धने आणि 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. आता हे सगळं काय करायचं, छान कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, इथं जे काही पदार्थ आपण वापरलेले आहेत ते सगळे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आतापर्यंत आपण तीळ, शेंगदाणे, सुकं खोबरं, काबुले जे काही घेतलं ते सगळं छान खमंग भाजून घेतलेलं आहे. आता इथं एक एक करून आपण काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे पदार्थ काढून घ्यायचे आहेत. म्हणजे थोडंसं थंड करून झाल्यानंतर आपण हे पदार्थ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे आहेत. आता इथे सगळे मी पदार्थ काढलेले आहेत. त्यानंतर लसूण आणि जिरे, धने जे काही आपण तेलामध्ये भाजून घेतलं होतं ते टाकलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं, 1 चमचाभर मी हळद टाकलेली आहे. लाल तिखट इथं मी 2 चमचे वापरलेला आहे. चवीपुरतं साखर टाकायची आहे, म्हणजे तुम्हाला हवी असल्यास साखर टाका, नाहीच टाकली तरी देखील चालू शकते. चला तर त्यानंतर आपण अगदी गॅस बारीक मोठा करून म्हणजेच अगदी कमी जास्त आपण इथं मिक्सर करून आपल्याला काय करायचं आहे, ही जी चटणी होती आपण म्हणजे हे जे काही पदार्थ होते सगळे आपण काय करायचं आहे, बारीक करून घ्यायचे आहेत. बारीक करताना लक्षात ठेवा, अगदी कमी जास्त मिक्सर करायचा आहे आणि त्यानंतर आपण हे चटणी बारीक करून घ्यायची आहे. अगदीच बारीक एकदम करून घ्यायची नाही, पीठ होईपर्यंत करायचं नाही, अगदी कमी जास्त मोडवरती आपण मिक्सर ठेवायचा आणि त्यानंतर आपण ही चटणी बनवून घ्यायची. इथं बघू शकता अतिशय सुंदर अशी कलर झालेली आणि अतिशय भन्नाट चवीची ही आपली आरोग्यासाठी फायदेशीर अशी ठरणारी ही चटणी इथं आपण तयार केलेली आहे. ही चटणी तुम्ही भाकरी चपातीबरोबर कशाबरोबरही सर्व करू शकता. काचेच्या बरणीमध्ये याला हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा आणि चांगलं महिना 2 महिने छान टिकते आणि तुम्ही खाऊ शकता. अतिशय सुंदर अशी ह्याची टेस्ट होते. चला तर अशी ही स्त्रियांच्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर गुणकारी अशी ही चटणी जरूर बनवा आणि कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. चला तर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी कोल्हापुरी तडका या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही तर पाहू शकता अतिशय सुंदर अशी भरपूर पोषक घटकांनी भरलेली ही चटणी इथं तयार झालेली आहे.